हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ Varsha'slifestyle या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण उन्हाळ वाळवण रेसिपीमध्ये आज आपण ही बटाटा आणि साबुदाणा चकली पाहणार आहोत. तर ही चकली एकदम खुसखुशीत अशी तयार होते, तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक वाटी भरून आपला साबुदाणा घेतलेला आहे. तर वजनी प्रमाणात हा तीनशे ग्रॅम इतका साबुदाणा आहे. तर आता आपल्याला हा साबुदाणा भिजवून ठेवायचा आहे. तर इथं मी ज्या दिवशी आपल्याला चकली करायची आहे त्याच्या आदल्या दिवशीच मी दुपारी हा साबुदाणा भिजत घातलेला होता. तर इथं मी आपण जसा खिचडीला भिजवतो अगदी त्या पद्धतीने साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. तर इथं मी संध्याकाळी आपला हा साबुदाणा छान असा भिजलेला आहे पहा. आता आपल्याला हा चमच्याने एकदा मोकळा सुटसुटीत करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला हा साबुदाणा एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आणि यामध्ये यामध्ये आता आपल्याला गरम केलेलं पाणी वतायचं आहे. तर गरम पाणी वतलं तर आपली ही बटाट्याची चकली एकदम खुसखुशीत अशी तयार होते. तर तुम्ही ही ट्रिक एकदा नक्की करून पहा. या पद्धतीने ही साबुदाणा आणि बटाट्याची चकली एकदा नक्की करून पहा, खूप मस्त अशी खुसखुशीत तयार होते. तर इथं मी साबुदाणा बुडेल इतकंच पाणी वतलेलं आहे. तर आता आपल्याला हे एकदा चमच्याने व्यवस्थित हलवून याच्यावरती झाकण ठेवून ही अशीच मी रात्रभर ठेवून देणार आहे. तर इथे पहा आता हे असंच भिजवत ठेवायचं आहे. तर इथे मी दुसऱ्या दिवशी सकाळी आपले बटाटे एक किलो मी उकडून घेतलेले आहे. उकडून त्याची साल काढून घेतली. नंतर ना इथं मी एक चाळण घेतलेली आहे. चाळणीमध्ये आपले हे बटाटे व्यवस्थित असे खाली गाळून घ्यायचे आहेत मॅश करून. तर इथं मी आता आपला सकाळी इथे पहा आपला साबुदाणा एकदम मौसूद असा भिजलेला आहे. तर आता आपल्याला हा साबुदाणा या बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता आपल्याला लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर इथं मी चवीपुरतं मीठ आणि एक चमचा भरून लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तर तुम्ही इथं हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. तर आता मी हाताने हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तर हे छान असं व्यवस्थित मिक्स मॅश करून घ्यायचं, म्हणजे आपला बटाटा आणि साबुदाणा एकत्र व्यवस्थित मिक्स होतो. तर इथे पहा आता मी हे असा गोळा करून घेतलेला आहे. नंतर इथं मी सोऱ्यामध्ये चकलीची प्लेट घालून घेतली. नंतर ना आता आपल्याला या सोऱ्यामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. तर इथं मी चमच्याने व्यवस्थित असं हे भरून घेणार आहे. आपल्याला हा मोकळा ठेवायचा नाही, तर अगदी दाबून दाबून भरायचा आहे. तर इथं मी उन्हामध्ये एक ओढणी हातरून घेतलेली आहे. नंतर ना त्याच्या आपल्याला छान अशा गोल गरगरीत चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने मी ही अशा चकल्या करून घेणार आहे.
तर एकदम मस्त अशा गोल गरगरीत आपल्या ह्या चकल्या तयार होतात. तर या पद्धतीने मी ह्या सर्व चकल्या अशाच करून घेणार आहे. तर ह्या मी दोन ते तीन दिवस छान अशा कडक उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. ह्याला भरपूर असं ऊन द्यायचं म्हणजे हे वर्षभर छान असे टिकतात चकल्या. तर इथे पहा, आता मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. तर इथं मी गॅसवरती कढई तापत ठेवून त्यामध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. नंतरनं मी चार ते पाच चकलीचे वेडे आपले यामध्ये सोडून घेतले. नंतरनं आपण हे तळून घेतलेले आहेत. पहा, एकदम मस्त खुसखुशीत अशी आपली ही चकली दुप्पट तिप्पट फुलणारी ही तयार होते. तर तुम्ही या पद्धतीने ही चकली एकदा नक्की करून पहा आणि तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.